आज मी अशा 5 गोष्टींबद्दल बोलणार आहे ज्या कदाचित तुम्हाला यापूर्वी माहीत असता तर तुमची लाईफ काहीतरी वेगळी असते. वेगळी असते म्हणण्यापेक्षा याच्यापेक्षा बेटर असते जशी आत्ता तुम्ही जगत आहात. सगळ्यात पहिली गोष्ट, जर तुम्हाला जगाला जाणून घ्यायचं असेल, जगाबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर वाचायला लागा. जितकं जास्त तुम्ही वाचाल तितकं जास्त तुम्हाला जगाबद्दलची माहिती मिळेल, तितकं जास्त तुम्हाला कळेल की ॲक्च्युली लोक सक्सेसफुल कसे होतात, त्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स नसतात का, आणि जर प्रॉब्लेम्स आले तर ते फिक्स कसं करतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला यशस्वी लोकांसारखं आयुष्य जगायचं असेल तर वाचायला सुरुवात करा. काय वाचायचं ते तुम्हाला समजलंच असेल. दुसरा मुद्दा, जर समजा तुम्हाला स्वतःबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर लिहायला सुरुवात करा. आता तुम्हाला असं वाटेल की स्वतःबद्दल काय माहिती करून घ्यायची, मला तर माहिती आहे माझं नाव काय आहे, मला करायचं आहे काय, माझं स्वप्न काय आहे, मी कुठे राहते, माझ्या लाईफमध्ये कोण आहे वगैरे वगैरे. पण फक्त इतकंच माहिती असणं आवश्यक आहे का? थोडा विचार करा. लाईफमध्ये खूप वेळा अनएक्सपेक्टेड सिच्युएशन्स येतात आणि त्या सिच्युएशनमध्ये आपण कसं रिॲक्ट करायला पाहिजे हे बऱ्याचदा आपल्याला समजत नाही, किंवा आपण न कळतपणे आपला जो काही मूळचा स्वभाव असतो त्या पद्धतीने रिॲक्ट होतो आणि कितीतरी वेळा फक्त आपल्या रिॲक्शनमुळे गोष्टी खूप खराब होऊन जातात. आणि जर आपल्याला आपल्या लाईफमध्ये येणारे प्रॉब्लेम्स का येतात, माझ्याच बाबतीत हे का घडतंय, माझ्यासोबत फक्त आणि फक्त चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजेत किंवा मला लाईफमध्ये जे हवं आहे ते मला मिळवायचं आहे, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर लिहायला सुरुवात करा. काय लिहायचं, तुम्हाला जे काही फील होतंय ते लिहायला सुरुवात करा. थोडंसं ॲनालाइज करायला सुरुवात करा की एक ठराविक गोष्ट आज दिवसभरामध्ये माझ्या आयुष्यात घडली आहे जी माझ्यासाठी त्रासदायक आहे, तर ती का घडली असेल, म्हणजे त्या गोष्टीच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. जर 10 वाईट गोष्टी असतील ना, 8 गोष्टी तरी तुम्हाला कमीत कमी अशा सापडतील जिथे तुम्ही नाही म्हटलं तरी रिस्पॉन्सिबल असतात. त्या गोष्टीला जिथे रिस्पॉन्ड होणं गरजेचं असतं तिथे तुम्ही रिॲक्ट झालेले असतात आणि तुम्ही ज्या पद्धतीने रिॲक्ट होता त्याच्या उलट त्या गोष्टी तुमच्यावरतीच येऊन आपटतात. सो दुसरी गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. तिसरी गोष्ट, जर तुम्हाला तुमचा माइंडसेट चेंज करायचा असेल, ज्या गोष्टींचा त्रास होतो किंवा कुठल्या सिच्युएशनला कसं रिॲक्ट व्हायचं हे समजून घ्यायचं असेल तर मेडिटेशन करायला सुरुवात करा. ट्रस्ट मी, जगात यशस्वी होणारे जे लोक आहेत ते मेडिटेशनशिवाय राहत नाहीत. कारण त्यांना माहिती असतं दैनंदिन जीवनामध्ये जे पण काही प्रॉब्लेम येतात किंवा ज्या पण छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला अफेक्ट करतात, लोकांचं मत असेल किंवा कितीतरी आपल्या आजूबाजूला अशा गोष्टी घडत असतात ज्या आपल्याला इतक्या बॅडली म्हणजे आपल्यावरती परिणाम करत असतात की त्याच्यामुळे आपलं कम्प्लीट स्केड्यूल बिघडून जातं, आपला मूड खराब होतो. बऱ्याचदा तर आपण जे काही दिवसभरासाठी प्लॅन केलेले असतात ते आपण कंप्लीट नाही करू शकत. आणि अशा वेळेला जर तुम्हाला स्टेबल राहायचं असेल, काम राहायचं असेल, शांत राहायचं असेल, अशा सिच्युएशनला अगदी एखादा सुज्ञ माणूस, सुज्ञ म्हणण्यापेक्षा एखादा मॅच्युअर माणूस ज्या पद्धतीने सामोरं जातो त्या पद्धतीने जायचं असेल तर मेडिटेशनसारखा दुसरा बेस्ट वे नाही. कारण जेव्हा तुम्ही मेडिटेशन करायला लागतात त्यावेळेला तुमच्या आयुष्यातले कितीतरी प्रॉब्लेम्स असेच गायब होतात. कारण कितीतरी प्रॉब्लेम्स हे फक्त आणि फक्त आपल्या विचारांमुळे किंवा आपण स्वतःला त्रास करून घेतल्यामुळे होत असतात. म्हणजे एक उदाहरण देते की कुठलीही मोठी व्यक्ती पहा, ती आपल्या आपल्या फील्डमध्ये जेव्हा सक्सेसफुल झालेली असते, एखादा क्रिकेटर घ्या, MS धोनीसारखा असू देत, विराट कोहलीसारखा असू देत, ते यशाच्या इतक्या उंच शिखरावरती पोहोचलेले आहेत, बट स्टील त्यांना लोक ट्रोल करतात, त्यांना लोकांच्या टीकेला सामोरं जावं लागतं. ज्या लेवलची टीका त्या लोकांवरती होते त्याच्या 50% जरी टीका आपल्यावरती झाली किंवा आपल्याबद्दल कोणीतरी असं काहीतरी बोललं तर आपण तर अगदी असे कोसळून जाऊ. पण ते लोक कसं सामोरं जातात? कारण त्यांच्याकडे ते धैर्य असतं आणि ते धैर्य येतो कुठून? मेडिटेशनमधून. मेडिटेशन म्हणजे फक्त एका जागी बसणं आणि काहीतरी शांत राहून श्वासावरती नियंत्रण ठेवणं इतकंच नसतं. प्रत्येकासाठी मेडिटेशनची पद्धती वेगळी वेगळी असू शकते. तीन गोष्टी समजल्या. चौथी गोष्ट, जर तुम्हाला एखादी गोष्ट खूप फास्ट शिकायची आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी शिकण्यासाठी खूप कालावधी जातो आणि मग आपल्यालाही असा प्रश्न पडतो की इतका कालावधी गेला आणि मग जर शिकण्यातच एवढा वेळ जातोय तर मग मी ते इम्प्लिमेंट कधी करणार, त्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये कधी मी अप्लाय करू शकणार. तर ना कुठलीही जी नवीन गोष्ट शिकायची आहे ना तिची मजा घ्या, आनंद घ्या, फुल इंटरेस्टने ती गोष्ट करा, तुम्ही ती गोष्ट खूप लवकर शिकाल. म्हणजे शाळेत असताना तुम्हाला आठवत असेल की एखाद्या ठराविक विषयाचे शिक्षक, त्यांच्याकडे नॉलेज भरपूर आहे, पण जेव्हा ते क्लासमध्ये यायचे आहे हा कंटेंट ॲज it is तुमच्यासमोर रिप्रेझेंट करणार जसा पुस्तकामध्ये दिला तसा, किंवा त्यांनी जे काही एक्स्ट्राचं वाचले जस्ट उभं राहायचं आणि बोलून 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 जायचे आणि आपल्याला अक्षरशः झोप यायची. पण त्याच ठिकाणी काही शिक्षक असायचे, एखादा पॉईंट इतका छान एखादा विनोद घेऊन किंवा काहीतरी हातवारे करून किंवा काहीतरी एखादी ॲक्शन करून काहीही करून ते सांगायचे आणि ते मात्र आपल्याला म्हणजे एकदा शिकवलं की कायम लक्षात राहायचं. का? कारण त्या गोष्टीचा आपण आनंद घेत असतो. सो तुमच्या लाईफमध्ये कुठलीही नवीन गोष्ट जर तुम्हाला फार लवकर शिकायची असेल, म्हणजे ज्या ग्रुपमध्ये तुम्ही शिकताय त्यांच्यापेक्षा जर फास्ट शिकायची असेल तर मजा घेत घेत शिका, त्या गोष्टीला आणखी जास्त इंटरेस्टिंग बनवा. मग तुमचा तो अभ्यास असू देत किंवा इतर कुठलंही स्किल असू देत, जेवढा तुम्ही त्या गोष्टीचा आनंद घ्याल, जेवढं तुम्ही जास्त फन कराल, जास्त मजा कराल, तेवढी ती गोष्ट तुम्ही लवकर शिकाल.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि पाचवी गोष्ट, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यावरती लोकांनी प्रेम करावं, तर आधी तुम्ही प्रेम करायला शिका. म्हणजे एखादं छोटंसं छानसं क्यूटसं कुत्र्याचं पिल्लू असेल आणि तुम्ही जर त्याला हाडहाड केलं तर ते तुमच्याजवळ येणार नाही, पण तेच जर तुम्ही त्याला प्रेमाने बोलवलं तर ते अगदी सहजपणे येऊन तुम्हाला बिलगेल. एखादं छोटंसं मांजराचं पिल्लू जरी असेल, त्याला जर तुम्ही प्रेमाने जवळ घेतलं तर ते तुमच्याजवळ येईल, अदरवाईज ते तुम्हाला ओरबाडेल, ते तुमच्यापासून दूर दूर पळेल. सेम हेच आयुष्यात माणसांच्या बाबतीतही होतं. जेव्हा पण तुम्हाला असं वाटतं की माझ्यावरती कोणीही प्रेम करत नाही, माझ्याबद्दल कोणालाच काही वाटत नाही आहे, कोणाच्या मनात माझ्याबद्दल फिलिंगच नाही आहे, त्यावेळेला तुम्ही प्रेम द्यायला लागा. आणि ज्या क्षणी तुम्ही प्रेम द्यायला लागतात, आपोआप ते तुमच्याकडे यायला लागतं. या 5 गोष्टी कदाचित आपल्याला खूप उशिरा कळतात, तोपर्यंत आयुष्यातला खूप कालावधी निघून गेलेला असतो. त्या तुम्हाला लवकर कळाव्यात म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. याच्यातली कुठली अशी गोष्ट आहे जी तुम्ही फॉलो करतात आणि त्याचा तुम्हाला 100% रिझल्ट मिळतो, हे मला सांगा. आणि कुठल्या गोष्टी तुम्ही फॉलो करत नव्हतात पण इथून पुढे फॉलो कराल आणि त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये तुम्ही डेफिनेटली बदल घडवून आणण्यासाठी उपयोगात आणणार, हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि त्यासोबतच या प्लॅटफॉर्मवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. Thank you.